सकाळ सकाळी पहिले मळ्याकडे निघालो, कारण की काय माहिती का, वातावरण परत गंभीर झालं होतं आणि पावसाची कंडिशन तुम्ही बघू शकता, पावसामुळे किती रस्ता खराब झाला. त्यानंतर पायातले बुटं काढले आणि पहिले वावरात निघालो, कारण काल काय झालं माहिती का, अचानक पाऊस आल्यामुळे ना सगळे ते पाट्या बिट्या सर्व ते वावरतच होतं, सर्व परत गोळा केलं आणि साईडला नेऊन ठेवलं. आणि बघा कांद्याची कंडिशन, बरं आपल्याकडे गारा पडला नाही, गारा पडला असतं तुम्हाला बघायला भेटलं नसतं. पण काय झालं माहिती का, आता ह्या अर्धावर लावायचं राहिलेलं आणि याचं रोप मी आणून ठेवलेलं. आता मला मोठा प्रश्न पडला, पंधरा दिवस तर काही रोप लावता येणार नाही, आता हे रोप खराब नको होऊन जायला. त्यानंतर कंडिशन बघू शकता रस्त्याची कशी झाली. आणि इकडं मित्राच्या बागामध्ये लगेच स्प्रेइंग चालू झाली. काल रात्री पाऊस एवढा जास्त जोरात झाला, सकाळ सकाळी ट्रॅक्टर काढला आणि लगेच स्प्रेइंगला. पाटलांनी पण तेच केलं, पण पाटील एकटे होते म्हणून म्हटलं चला पाटलाला थोडी मदत करू, ब्लोअर वगैरे भरू लागलो त्यांना. ऊन पडलेलं होतं पण त्याच्यामुळे काय अडचण नाही आली. त्याच्यानंतर पावडर बिवडर कालवल्या आणि त्यांच्या इकडे रस्त्याची कंडिशन बघा. म्हटलं जर इकडे ट्रॅक्टर अटकला ना तर त्यांना मदत करायला लागेल, म्हटलं थोडा वेळ थांबवा त्यांचे पैसे. त्यानंतर त्यांनी स्प्रेइंग चालू केली. स्प्रेइंग करता करता म्हटलं त्यांचा बाग बघू काही प्रॉब्लेम तर नाही आलेला नाही कालच्या पावसामुळे. तर बघितलं, हे बघा आता एवढा भारी बाग होता, जर काल इकडे गारपीट झाली असती ना दुसऱ्या एरियामध्ये तर हा पण पुरा गेला.